नमस्कार माझे नाव चंद्रकांत परब हा राुका मजा सत्तरी सरळ वास्तू करच्या पहिली आमच्या घरात सदीच झगडी असली आईची माझी आमच्या मिसिसची अशी झगडी असली आणि सदीच पटनास कोणा कोणाकोणाबरोबर पटना असले पण आता हे केल्यापासून आमच्या घरात चौदा महिने झाले हे सरळ वास्तू केल्यापासून अजून एक दिस झगडे ना हे मला चढ म्हणजे एकदम बरे दिसता की घरात एकदम शांत आणि बरे चलता हे सरळ वस्तू करच्या पहिली आर्थिक हे खूप त्रास आहे पैशांचे खूप जाय प्रॉब्लेम जाय बिजनेस आमचे मायनिंग चार वर्ष बंद झाले ट्रक घराकडे बेकार उरले दुकानात सुद्धा आमचे असले जे ते आमका पैसे पण खर्च जाय दोतरात जाय पैसे घरात उरनासले आणि त्यानंतर पैशांचे खूप प्रॉब्लेम जात पण आता हे केल्यापासून सरळ वस्तू केल्यापासून आमच्या घरात पैसे उरपाक लागले आणि आम्ही खरी नवीन हे आता म्हणजे बांधकाम हे ते आम्ही सांगितलं म्हणजे बिझनेस म्हणजे मायनिंग बंद का असल्या कारणात ट्रकांक लागून आमक खूप नुकसान झाले ट्रक आमचे चार वर्स दारान असले उभे पैशांचे काय सोर्स नसली आणि रीण वाढा असले पैसे कमी काढण्या रीण वाढतं म्हणजे एक फोर व्हिलर घेतलेली तिचे बी रीण असले आणि कसे ते आणि फाटल्या वर्षापासून सरळ वस्तू केल्यानंतर बसून हे मायनिंग चालू झाले मायनिंग चालू झाल्यापासून आमच्या पैशांची हे चालू झाली व्यवस्थित माय ट्रक बरे चालपाक लागले आणि त्यातुन त्यातून आम्ही माझी हा फोर व्हिलर बी क्लिअर केली आणि बाकीची बारीक बारीक रिणं असली ती क्लिअर केली आणि आता हा नवीन बिझनेस चालू करता म्हणजे माझे दुकान जे असा बारीक ते हा वडले बांधप आताच जस्ट चालू करता मटेरियल सगळे हाडटा आता आणि आताच चालू कर व्यवस्थित सगळे म्हणजे त्या पैसे दवरलेले असा आणि ते माझे बांधून हांव ते दुकान करपाचे कर खूप वर्ष स्वप्न असले पण ते जाय नसले पण ते आता करता हे केल्यापासून ते आता जे येले करप हा हे सरळ वस्तू केल्यापासून हा मला खूपच बरे हे ज्ल्या कारण हा चंद्रशेखर गुरुजी म्हणजे खूपच माझं मार्गदर्शक म्हणता हा त्या माझा गुरु म्हणता की आता मनापासून हा आमच्या सगळ्या कुटुंबातून त्याचे आभार मानता कि्याक तर आज सरळ वस्तू आणि या चंद्रशेखर गुरुजीमुळे आमच्या घरांनी सुख शांती आयल्ली असा हा आणि माझ्या सगळ्या तर्फे हा चंद्रशेखर गुरुजी नमस्कार करता